नमस्कार, राम राम. चाललो आहे आता शेताकडं. आज खत टाकायचं काम आहे उसाला. आज भरपूर वेळाने, भरपूर महिन्यांनी शेतात चाललो आहे. नोकरीमुळं आता पहिल्यासारखं शक्य होत नाही. सुट्टीवर आलो आहे. आज बऱ्याच महिन्यांनी इकडे येतोय. भरपूर इकडं पण बदल झालेला दिसतोय. काय काय नवीन पाईपलाईन दिसते, नवीन एक घर झालेलं दिसतंय. ही शेतं आपली नाहीत या साईडची, ही जी दिसते ती. पण इथं आधी फक्त गहू आणि ज्वारी करायची, आता हे पण ऊसावरती आलेत. मार्चचा महिना आहे, जवळपास 3 वाजलेत आता. ऊन भरपूर आहे. आता पुढच्या 2 महिन्यात काय होणार आहे काय माहीत. हे आलं आपलं शेत. आता एक एक करून दाखवतो सगळं. हे बघा, काम सुरू आहे खत टाकायचं. आता 10 एक मिनिटात मी पण जॉईन करेन यांना. हे सगळे नारळाचेच आहेत. ते लहानपणी आठवते मला, मी लावले होते. आता बघा, या इथल्या शेतांमध्ये आपण ऊसच करत आलोय पूर्ण टाईम. हे जे समोर शेत दिसतंय आणि या नारळाच्या मागच्या बाजूला जे शेत दिसतंय, ऊस छोटासा दिसत असेल तुम्हाला, ते आपलं आहे. आणि हे एक समोरचं फक्त, बस एवढंच. या छोट्याशा तुकड्यात आम्ही करायचो भाजीपाला, पण आता मागच्या काही वर्षापासून ऊसच करतोय. हे आपल्या 2 पट्ट्याचं, ह्यात मात्र आपण केलं आहे कांदा आणि भुईमुग.
आता चाललोय आपण विहिरीकडं. हे अगेन लहानपणी केळी लावली होती. बघा बघा, हे बघा विहीर. विहिरीला बऱ्यापैकी पाणी असतं. देवाच्या कृपेनं आत्तापर्यंत तर कधी अशी वेळ आली नाही या इलाक्यामध्ये की विहीर सुकली आहे किंवा पाणी नाही आहे. देवाचीच कृपा आहे आणि टचवूड ही कृपा अशीच राहावी. आता शेतातून चालत चालत बघूयात आपण. ही जी भिंत दिसते का तुम्हाला, ग्रेट वॉल ऑफ चायना, तर या भिंतीच्या पलीकडं पण हे जेवढं क्षेत्र आहे, इथं जेवढी आमची शेती आहे या बाजूला जी दिसते समोर, तेवढीच या भिंतीच्या पलीकडे होती. पण खूप दशकाआधी जमिनीचा तिकडचा हिस्सा सरकारने आमच्याकडून काढून घेतला आणि धरणग्रस्तांना दिला. ते धरणग्रस्तांना गेल्यानंतर पण जे मालक बनले त्या जमिनीचे, त्यांनी वाट्याने जमीन आमच्याकडेच दिली होती. ती जमीन आम्हीच करायचो. उत्पन्न किंवा प्रॉफिट जे म्हणतात ते आम्ही वाटून घ्यायचो. पण नंतर त्या मूळ मालकांनी पण ती जमीन विकली आणि तिथं आता आम्ही करू शकत नाही. वाईट वाटतं. घरातल्या आमच्या सगळ्या सदस्यांनी त्यामध्ये मेहनत घेतली होती. प्रयत्न राहील माझा की ती जमीन परत मिळवावी भविष्यात. आता अजून एक ठिकाण दाखवतो मी तुम्हाला.
ही जी झाडं दिसतात तुम्हाला, हा एवढा पठ्ठा, हे सगळे दगड वगैरे लावलेले, हे माझे वडील, माझा भाऊ आणि मी, आम्ही तिघांनी खूप वर्षाआधी हा एवढा इलाका तयार केला होता. आणि ह्या पट्ट्यामध्ये फक्त आम्ही फळझाडं लावली होती. जास्त करून झाडं यामध्ये पपयाची होती, पण वेळेबरोबर बरीचशी झाडं पडली. आता थोडी झाडे शिल्लक आहेत. आता इथं आहे पहिले दिसते शेवग्याचं झाड, त्यानंतर पुन्हा शेवगा दिसतो तुम्हाला छोटासा. हा आंबा, आंबे भरपूर येतात झाडांना. यावेळी मात्र आता मोहर जळला आहे. पाचट पेटवल्यामुळं दिसते तुम्हाला की आंब्याला हाय लागली आहे. त्यानंतर हे नारळाचं झाड, अगेन पपया दिसतोय सुकलेला, आंबा, फलक भरपूर आंबे येतात. चिक्कू ठेवायचीत का तिकडं? आणू ही तिथला आणू का इकडचं आणू? चला आम्ही जातो कामावरती.